काय आशिष.
हो. नमस्कार मंडळी, तर सर्वांचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर थोडी सर्दी झाली आहे. तर आम्ही आज आहे कुठे आहे, ओ जुन्नर जुन्नर जिल्ह्यामध्ये ओतूरमध्ये आहे. मामांच्या घरी आलो आहे, म्हणजे मित्राच्या मामांच्या घरी. तर हां, तर आता आम्ही चाललो आहे ओझरचा गणपती बघायला. ओझरचा गणपती बघून मग आम्ही जेवण वगैरे निघणार आहे. तर म्हटलं जाऊया, कारण का काल आम्ही हे केलं भीमाशंकर, पण भीमाशंकरला खूप गर्दी होती आणि जवळ ॲटलिस्ट तीन तास तरी लाईन होती. त्याच्यामुळे आम्ही मुखदर्शन घेतलं आणि पटापट निघालो. आता वाजले दहा, बघू शकता तुम्ही. आणि तुम्हाला एक नजारा दाखवतो. मागच्या वेळी मी जी केळीची बाग बनवली ती केळी रेडी झाले आहेत, पण सगळे तोडून झालेले आहेत ते. हा आहे आमच्या मामांचं घर, ती केळीची बाग. गाडीमध्ये गाणी चालू आहेत. ही पूर्ण केळीची बाग आहे ती काय चार का पाच एकरमध्ये केलेली होती. हे आता पूर्ण केळी रेडी झाले आहेत. हे बघू शकता तुम्ही, बघ केळीचे घड काढून ठेवलेले आहेत. हे बघा शे हे, आणि काही छोटे छोटे आहेत जे नंतर आले आहेत. ते एकदा लावले की दोन वेळा याचं उत्पन्न येतं. हे बघा, ते बघा, हे आता छोटे केळी झाले, एक केळ झाली आहे तोडून तिची. ही बघा, ही खूण आहे बघा, एक झाली आहे, ही दुसरी आता. म्हणजे एकदा लावल्यावर दोन हे तयार होतात, म्हणजे दोनदा पीक घेऊ शकतो असं हे आहे. आतमध्ये सगळं ह्याचं हे आहे कचरा. तर चला आम्ही आता चाललो ओझरच्या गणपती बघायला. मामा दाढी वगैरे करून आलाय गणपती.
हा मग
आणि हे आमचे मामा ज्यांनी रात्री आम्हाला सगळं असं <laughs> चिकन वगैरे चारलं,
चिकन वगैरे हा जेवण वगैरे बाहेरच झालं.
जेवण वगैरे बाहेर झालं, पार्टीला गेलेले ना
पाचीला नाही पाचीला.
मामा गेले पाचीला, तर आम्हाला सांगितलं मी पाचीला, आम्ही ऐकलं पार्टीला. थंडी आहे मामा,
थंडी कुठे आहे?
सकाळ सकाळी थोडी आज जाणं लागली.
थोडी जाणवती पण ती.
काय पण म्हणा, गावाकडचा विषयच वेगळा असतो. ते गाणं आहे ना गावाकडचं ना, गाव सुटतं ना मला. ते मामाच्या घरी ना इथं गाई आहेत, मी पाठीमागे बघितलं नव्हतं, तर दाखवतो थांबा. ही गाडी, हे मामाचं शेत, इकडे कांदा लावलाय पाठीमागे. आणि ह्या चार गाई मामाच्या, नाही दोन पाडे दोन गाई असं आहे.
हे ना खाण्यासाठी ते हे केलेलं आहे. आमच्या कोकणात गवत घालतात मालवण साईटीक, ह्यांका असे ते ऊस किंवा कांद्याची पात. बघ किती मासूम, बाहेर रशी तुटली ना माझी मासुमियत बाहेर काढतात. ला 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 ह्याच्यात हे टाकून ना ला ला ला, म्हणजे जे काय कांदा काय ऊस काहीतरी टाकतात त्याच्यामध्ये, मक्याचं हे असं टाकून तिकडे बारीक तुकडे करतात आणि ह्यांना खायला घालतात ते हे तुकडे. हे बघ असे बोलतं माझ्या खाण्यात हात नको लावूस. तर मंडळी अशा प्रकारे आम्ही नाश्ता वगैरे करून सकाळी सकाळीच आम्ही निघालो आता ओझरचा गणपती बघायला. मी दर मागच्या वेळी पण आलेलो इथे विघ्नहर गणपती बघायला ओझरचा, पण मागच्या वेळी ना रात्र होती आणि भजन वगैरे चालू होतं, त्याच्यामुळे मी आतमध्ये गेलो नाही, प्रॉपर दर्शन झालं नाही. पण यावेळी मी प्रॉपर दर्शन करणार आणि तुम्हाला पण दर्शन घडवणार. तर चला जाऊया. आम्ही आता ओतूरला आहे, मामाच्या घराच्या इथे होतो. ओतूरवरून हार्डली पंधरा किलोमीटर आहे. तर म्हटलं चला सकाळी सकाळी मुंबईला जायला निघालो, तर म्हटलं गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया आणि नंतर पुढे निघूया. तर चला गणपती बाप्पा मोरया. तर बघा एक ना पूर्ण इथलं शेत ना असं हिरवं हिरवं आहे, इथं ऊस जास्त पिकतो. जुन्नर जिल्ह्याचे रस्ते पण खूप छान आहेत, खूप छान वाटतं. तर अशा प्रकारे आमचं आगमन झालेलं आहे श्री क्षेत्र ओ विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट ओझरमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. तो गेट होता तिथे. आणि इथं आज गर्दी खूप दिसते छत्रपती शिवाजी महाराज. आज रविवार असल्यामुळे ना आज गर्दी खूप लोक येतात इकडे. आणि मी विचारलं गर्दी बघा तुम्ही किती, पूर्ण पार्किंग फुल आहे. आणि एक गोष्ट म्हणजे पार्किंग फुल असण्याच्या इथे ना कुठे हे आहे त्यांचं ना हे मंदिर आहे, तिकडे ना एक्झाम चालू आहेत लहान मुलांच्या कसं तरी आज बोलतात स्कॉलरशिप वगैरे, त्याच्यामुळे जास्त गर्दी आहे, लहान मुलं वगैरे आलेली आहेत. तर आम्ही आता जातोय दर्शनासाठी पुढे.
सूर्यवंशी परिवाराच्या
आम्ही आता इकडून आलोय पुढे.
साखरगावची
ॲक्च्युअली मंदिर तिकडे आहे, तिकडे पार्किंग आहे, भीम आहे त्या साईडला पार्किंग आहे, तिकडून थोडं या साईडला चालत यावं लागतं.
सूर्यवंशी परिवार.
आता इथून लेफ्ट मारला की पुढे मंदिर आहे, फक्त भवन क्रमांक तीन एवढं मोठं आहे. म्हणजे तिथे तुम्ही आलात राहायला वगैरे तुमची सुविधा असेल.
अष्टविनायकापैकी असणारा ओझर. सूर्यवंशी परिवाराचे प्रतिनिधी यांनी सभागृहात यायचे.
मला माहिती नाही प्राईस किती असेल काय, ते आपण विचारून तुम्हाला सांगू.
सूर्यवंशी परिवार
व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे मार्केट आहे, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी जाताना तुम्हाला फूल हार काय लागत असतील, लहान मुलांचे खेळणी. जय श्रीराम. बजरंगबली हनुमान मंदिर आहे, गणपती बाप्पाच्या मंदिरात जाण्या जस्ट अगोदर आहे, शंभर मीटरवर बोलला तरी चालेल.
हा आपला मेन प्रवेशद्वार आहे श्री विघ्नहर्ता. हा हा इथे आल्यावर ना मला एक वेगळीच वाईब येते, कारण काय ना जेव्हा मुंबईमध्ये जे मोठमोठे गणपती असतात, मंडळ असतात ना, तिथे कशी एकदम बनवलं असतं, एकदम सेट लावलेला असतो, तसा हा सेट वाटतो मला. बघ किती छान वाटतं. आणि त्याच्या दोन्ही बाजूला अशी दुकानं आहेत, म्हणजे तुम्हाला प्रसादासाठी हार जे काय पाहिजे असतील गणपती बाप्पाच्या तिथे मंदिरात देण्यासाठी ते ते तुम्हाला इथे उपलब्ध आहेत. सजावटीचं पण दुकान आहे. तुम्ही काही मला ना अशा ठिकाणी गेलो ना की काय बोलायचं मी विसरून जातो, पण माझं फंबल होतं. मग मी असं, कारण का एवढं इथे वाईब एवढी छान आहे ना, बघा तुम्ही बघू शकता. ह्या साईडला पण दुकान आहेत, खेळण्यांची आहेत, नॉवेल्टीचे आहेत, जे येणारे भाविक काय काय घेत असतात गणपती बाप्पाचे दर्शन आल्यावर अशी एक आठवण म्हणून असते, ते लोक घेतात. हे बघा इथे पेढे वगैरे. श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. खरंच आज गर्दी जाणवते, कारण की मी मला पंधरा वीस मिनटं झाले. तर हे श्री विघ्नहर देवस्थान जे गणपती बाप्पाच्या आतमध्ये जी मूर्ती आहे ना, तीच बाहेर मूर्ती. आतमध्ये आपल्याला शूट करायला भेटणार नाही, तरी पण आपण स्क्रीनवरून आपण तुम्हाला दर्शन देऊ. तर झुंबर ना खूप आहे बघा. चला आतमध्ये जाऊया. गर्दी नाही नाही म्हटलं खूप आहे. तर हे आहे मेन मंदिर. चला गणपती बाप्पा मोरया. श्री विघ्नहर श्री क्षेत्र ओझर. गर्दी खूप दिसते मित्रांनो आज. हे बघा खूप भाविक आलेले आहेत. आपल्याला लेफ्ट साईडसून जायचं आहे, कारण का जेव्हा गर्दी असते ना तेव्हा या रॅलिंगमधून तुम्हाला दर्शनासाठी पाठच्या बाजूने यावं लागलं, म्हणजे मंदिराच्या उजव्या हाताने आतमध्ये यायचं आहे.
विदो, चल खाली उतर.
ह्या रेलिंगमधून आपल्याला जायचं आहे. तर हे मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे. खूप शांत वाटतं इथे, थंड वातावरण आहे, काही हे नाही आहे. आणि सहलीची हे आले, पब्लिक आले, शाळेच्या मुलं आलेली आहेत, त्याच्यामुळे थोडं गर्दी आहे. लाईनला एवढा वेळ लागतोय कारण मित्रांनो ना गणपती बाप्पाच्या आरतीची वेळ झालेली आहे, त्याच्यामुळे ना थोडी लाईन थांबवण्यात आलेली आहे, म्हणजे हे करतायत. मी जेव्हा आतमध्ये आलो ना, हे बघ लादी खूप गरम झाली. आतमध्ये आलो तेव्हा थंड वाटलं, पण आता उभं राहून राहून ना ती जशी खालची लादी गरम झाली आहे ना, तसं तसं माझे पाय गरम होत चालले आहेत. तर आम्ही तो वरती रॅलिंगमध्ये आलो आहे. तर मी तुम्हाला एक बाहेरून ओव्हरऑल लुक दाखवतो मंदिराचा.
असं छानरित्या आमचं गणपती बाप्पाचं दर्शन झालेलं आहे. आणि मेन म्हणजे आम्हाला गणपती बाप्पाची आरती पण भेटली. आम्ही आज खूप भाग्यवान समजतोय. आणि आम्ही तो आतमध्ये शूट करू शकलो नाही, पण मी तुम्हाला बाहेरून दर्शन करवतो. हे स्क्रीनवर दर्शन घ्या तुम्ही पण. गणपती बाप्पा मोरया, सर्वांना सुखी समाधानी ठेव, तुझ्याकडे आलेल्या सर्व भक्तांच्या मनोकामना पूर्ण कर. हे असं बाहेरून मंदिर आहे, म्हणजे गणपती बाप्पाचं मेन गाभारा आतमध्ये आहे, हे बा बाहेरचं सभा मंडप आहे. हे बघा, हे असं राजवाडा टाईप लुक दिलेला आहे. आणि हे जे साईडला दिसतात ना आपल्याला, हे दोन <clears throat> दीपमाळा आहेत. आणि हा समोरचं हे आहे. आणि आपण मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये याच्यामध्ये उभे आहोत, सभा मंडपामध्ये. खूप छान वाटतं, थंड वाटतंय आतमध्ये. बाहेर जरा गरम आहे. बाहेर बघ लाईन बघू शकते किती बाहेर त्या साईडला लाईन आहे, कारण आरतीची वेळ असल्यामुळे ना जरा लाईन होती. आणि हे जे तुम्ही पालख्या वगैरे बघताय ना, जेव्हा गणपती बाप्पाचे जेव्हा जन्मोत्सव वगैरे सगळं जे काही इथे कार्यक्रम असतात तेव्हा हे पालख्या वगैरे काढल्या जातात बाहेर. आणि बाहेरून एकदम असं एकदम राजवाडा टाईप लुक दिलेला आहे. खूप छान वाटतं मंदिर. बाहेरून फक्त तुम्ही बघितलं तर बाहेर मंदिराचा कळस दिसतो. खूप छान वाटतं. डिझाईन खूप छान डिझाईन केलेले आहे. आणि आज गर्दी खूप आहे, कारण का आज रविवार असल्यामुळे खूप भाविक लोक आलेले आहेत. तर तुम्ही पण असे या, आपल्या गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. आणि व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये तुम्ही मला गणपती बाप्पा मोरया कमेंट करा. जर व्हिडिओ कशी वाटली मला सांगा. आणि तुम्ही पण एकदा नक्की द्या दर व्हिजिट. तर अशा प्रकारे हे बघा, हे हनुमान मंदिर आहे. आणि मी जस्ट म मंदिराच्या बाहेर आलात ना की तुम्हाला उजव्या बाजूला हे भक्तनिवास आहे. तर म्हणजे तुम्ही इथे जर बाहेरून कधी आलात, उशीर झाला तर तुम्ही इथे राहू शकता. रूमची प्राईस वगैरे मला काही माहिती नाही, तुम्ही तिथे जाऊन चौकशी किंवा ऑनलाईन जरी चेक केला तर तुम्हाला मिळून जाईल. हे बघा, हे खूप मोठं छान आहे सुविधा वगैरे. तर आम्ही आता निघतोय मुंबईला जायला. हे बघ, या साईडला पण रूम्स वगैरे अवेलेबल आहेत, तुम्ही इथे पण रूम्स करू शकता. अष्टविनायक हॉटेल. अशा प्रकारे आमचं दर्शन झालेलं आहे. गर्दी होती पण तरी पटापट झालं आहे. दहा ऑलरेडी पाच ते दहा मिनिटात आमचं दर्शन झालं आहे. तर व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्की कळवा. गणपती मंदिरामध्ये आतमध्ये शूट करू शकलो नाही आम्ही.
नमस्कार मंडळी, तर दर्शन वगैरे व्यवस्थित झालेलं आहे आमचा. अं, जास्त म्हणजे गर्दी खूप होती, पण जास्त वेळ लागला नाही, कारण अं, पटापट लाईन चालत होती. मेन म्हणजे गर्दी लाईन पटापट ह्यासाठी साठी जर आतमध्ये फोटो वगैरे काढण्यासाठी जर मनाई असेल ना, तर पटापट दर्शन होतं. नाही तर काय होतं की लोक फोटो काढण्यासाठी जास्त वेळ थांबतात, दर्शन कमी घेतात, म्हणून त्यासाठी थांबा जरा. तर अं, दर्शन झालेलं आहे आता आमचं. तर आम्ही आता निघतोय घरी जायला मुंबईला. व्हिडिओ कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करा आणि गणपती बाप्पाचं नाव घेऊन कमेंट नक्की करा. गणपती बाप्पा मोरया.
Big thank you for being here. बहुत बहुत धन्यवाद.